Digraj cha krushnakath मित्रांनो, यात्रा चालू आहे आणि आपले 700 सबस्क्रायबर देखील कंप्लीट करायचा गेम मी ह्यात टाकत आहे. आणि या यात्रेमध्ये मित्रांनो आता मी देवाला जाऊन आलो आणि या यात्रेमध्ये 7 मुलं माझ्या मागे लागली, काका आम्हाला पाळण्यात बसवा, काका आम्हाला पाळण्यात बसवा, पाठलागं सोडणार. ही सुरुवात आहे सोडा, खर्च असेच होतात. तर त्या मुलांना बसवलं, पण त्यांना बसवलं आणि पाळणा चालू झाल्यावर मी घरात येऊन बसलो आता व्हिडिओ रेकॉर्डिंग करत. तर 700 सबस्क्रायबरचा हा गेम पहा आणि डिग्रजचा कृष्णाकाठ मित्रांनो पाहत चला, पोहत चला, खुश राहा, सुरक्षित राहा. एकमेका दगड मारू नका, फक्त पपईला मारा. चला, अरे पपईला पाडा पाहिजे, पाडायचा आहे, नुसतं मारायला नाही.
कोण पहिला नंबर, कोण दुसरा नंबर, कोण तिसरा नंबर.
दही भात लागेल.
कचरा दहीभात, हे काय दहीभात? बरं चला,
काय कसं
दही मिसळून ताक झालं की होते की नाही?
तो लो भाई शुरू करते हैं.
रमजान तू पहिला, शो दुसरा आणि तू तिसरा. तर मित्रांनो आपण सांगितलं होतं की 700 सबस्क्रायबर नंतर आपण एक गेम घेणार आहे आणि तो गेम मित्रांनो असा ठरवलाय मी की या ठिकाणी तुम्हाला दिसू शकते एक झाड आहे लिंबाचं, त्याला इथं गोल बघा छोटा पपई बांधलेला आहे आणि त्या पपईला इथं माझ्याकडे पिना आहेत, पिना प्रत्येक रंगाच्या मी पिना दिल्यात या आपल्या 3 कॉम्पिटिटर्सकडे, 3 स्पर्धकांकडे.
संकट अरे माय काय लवकर माया मी मारणार आहे, मी मारणार, मी मारणार आहे भानू.
त्याच्यामध्ये हा जो अलीकडला आहे 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर याप्रमाणे पळणार आहेत.
3 नंबर, 3 नंबर.
आणि पळणार म्हणजे काय करणार, या उसाच्या टोकापासून जो उभारलाय या उसाच्या टोकापासून 70 सेकंद टायमिंग लावणार मी, 70 सेकंद टायमिंग लावणार आहे.
70 किलोमीटर पोहोचते
70 सेकंदात पळत जाऊन जो कोणी त्या पपईमध्ये जास्त पिना टोचू होईल, ज्याच्या जास्त पिना होतील त्या आपण नंतर काउंट करायच्या आणि त्याचा विनर घोषित करायचा आणि त्यांना आपण एक स्कूल बॅग देणार आहे.
होते. हॅलो बसू दे.
आणि अशा प्रकारे हा गेम आहे. आणि याच्यानंतर 800 सबस्क्रायबरचा अनेक वेगळा गेम, 900चा, 1000चा असे भरपूर गेम येणार आहेत मित्रांनो.
मारले किती गं ते दोन.
आणि प्रत्येक 100 सबस्क्रायबर नंतर एक नवीन गेम काहीतरी मी तयार करतो. आणि हा गेम आता बघा, ह्या गेममध्ये काय काय मजा मस्ती होत्या.
कुठे चालला
आता सुरुवातचा आपला 1 नंबरचा हा जो स्पर्धक आहे, गेम आपण चालू करू. चला,
सारखं सारखं 70 70 70. मग माझ्या अंगात यासारखी आला आणि माझ्या 70 सेकंदाला मी 70 मिनिट म्हणायला लागलो.
70 मिनट है तुम्हारे पास और ये 70 मिनट तुमसे कोई नहीं छीन सकता. चाहे वो पपई पिक जाए उसे कोई छीन सकता है, लेकिन तुम्हारे पास जो 70 सेकंड है, ये 70 सेकंड तुम्हें कोई नहीं छीन सकता. तुम्हें दिखाना है कि तुम 70 सेकंड में बहुत तेज भाग सकते हो और आज ये गेम जीत के दिखा सकते हो. ये खुदा भी तुमसे 70 सेकंड नहीं छीन सकता. चला गेम चालू.
यो
बाजूने चालल्या एका काकाला विचारलं की तुम्ही मोबाईल तुम्हाला धरता येईल का? परत लक्षात आलं की त्यांना रेकॉर्डिंग व्यवस्थित करता येणार नाही.
काका तुम्ही गेम मध्ये भाग घेणार आहे काय?
नाही.
पळत जायचं आणि पपईमध्ये पिना टोचवायच्या.
पळता नाही येत मला.
पळता येत नाही काय? नाही मग पळता येत नाही म्हटलं तुम्हाला हे घेता येत नाही, मग तुम्हाला नको नको दुखील काय तर, नको नको, मग तुम्ही नुसतं बघा काय बघा. हा चला, 1 नंबर हाय रमजान. आणि पिन कुठल्या कलरचे? पर्पल कलर आहे. हा माझा आवडता कलर आहे, त्या पिन आहे.
नको थांबा जरा, कुत्री जाऊन दे, लागतील माझ्या माग.
आता बघूया 70 सेकंड टायमिंग लावतो. 70 सेकंड टायमिंग मध्ये रमजान, ये 70 सेकंड तुम्हारे पास है. मी एकदा गो म्हटलं की लगेच जायचं बरं का. थांब, 70 सेकंड म्हणजे 1 मिनिट 10 सेकंद. डन,
हा
गो.
भाग भाग मिल्खा भाग.
एवढं रानात पाय घुसाले.
टोचली पाहिजे पिन बर का.
पावर तू पण येतो, काय टेन्शन घेऊन
पळून दमते आता. ए चिटिंग करायला नाही अजिबात सुद्धा. चला कार तू लक्ष ठेव तिथं, एकच पिन बसली पाहिजे एका राऊंड मध्ये. अरे 70 सेकंद व्हायला लागलेत, पळ पळ लवकर.
पळत नाही राव.
भाग रे भाग, दमत स्कूल बॅग द्यायचे, पळ पळ. अरे केवढा स्लो चालला रे हाते बघ आता. अरे पळ पळ, शेवटचे टोचाव. 13 सेकंद, 14 सेकंद, शेवटचे 4 सेकंद, 5 सेकंद, 3 सेकंद, 2 सेकंद, 1, डन. चला.
या धावपळीत दिसत नाही की माईकचा फर कुठे दिसेना झाला.
ए माईकचा फर गावला का तुटलेला?
गावला गावला.
तो फर गेला, फर तुटला त्या माईकचा. ठीक आहे, पर्पल कलरच्या पिना. त्यानंतर आपण काउंट करायचे किती आहेत. आता तुझ्या काउंट करायच्या आणि ह्याच्या ऋतुराजच्या काउंट करायच्या. प्रत्येकाच्या पिना काउंट करणार मी. हा ठीक आहे, त्याच्यानंतर काउंट करूया. आता बघूया ऋतुराजचा नंबर आहे. फक्त जाता येता माईक पडला की चुकून पायाखाली यायला नको बघा, नाहीतर मग लागला बांबू म्हणायचा माईकला. ह्या पण आधीचा एक पाण्यात पडलाय. 2 3.
चलो
<laughs> अरे पाहायला गेला, वेट कमी आहे त्यामुळे त्यांना पाहायला लागलाय.
चलो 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 चलो. भाग, भाग.
65, 66. आता काय येऊन तू घेऊ शकत नाही. <laughs> 70.
हैया.
चला या.
सर्व पिना एका कागदावर टोचवून ठेवल्या, कारण की कोणाच्या पायात घुसाय नकोत, शिवाय जनावर देखील खायला नकोत.
Digraj चा krushnakath. Okay चला. प्रथमेश प्रथमेश प्रथम येण्याच्या जिद्दीत आहे आणि खूपच प्रयत्न करताय. त्याने माईक देखील घेतला नाही, तो म्हणताय माईक माझ्याकडे नको.
बघूया.
तर अशा प्रकारे आता ही पपई टोचा गेम आता या ठिकाणी बघू. गेम मध्ये प्रथमेश काय करतोय.
पपई टोचा की.
हा गो म्हणा, गडबड झाल्या बघा, गडबड झाल्या बघूया थांब, नंतर प्रत्येका पिना मिळायच्या.
दुसरी पेन झालं झालं झालं.
51, 53, दमलंय. फक्त 10 सेकंद बाकी आहेत. पाय वर करून पडलो मी.
आता आता आता
अरे 7 5, शेवट राईट, बरोबर 70व्या सेकंदला एक टेकले बाबा, टोचवला वाटतं बहुतेक.
बघूया किती. 1 2
बघूया काउंट, बघूया काउंट, बघूया काउंट, बघूया.
मारला.
तब्बल 25 वर्षानंतर डिग्रजच्या कृष्णाकाठी पंचकल्याण महापूजा होणार आहे. त्याची माप घ्यायची चालू आहेत आणि याचे भाग देखील डिग्रजच्या कृष्णाकिनारी मित्रांनो येणार आहेत बरं का.
ते पंचकल्याण पूजेची मापं टाकायला चालू आहे, कारण हे शेत पंचकल्याण पूजेसाठी हे केले रे. हा, या ठिकाणी चला. तुझी कुठली होती गेम? पिन निळी, ब्लू पेन किती बघा, पर्पल.
त्याचे चार आहे.
4.
1 2 3 4, 4 पिना. थांबा, 4. ओके, 4. तुझी
माझे पिवळे आणि पांढरे.
पिवळी आणि पांढरी म्हणजे ओके, म्हणजे हा कमी पडल्यावर एक एक्स्ट्रा मारला पिवळी.
स्पेशल एक मारले मी.
ठीक आहे. नाही, तुझा कुठला कलर होता?
Pink.
Pink colour. Pink टोशा बघा आता किती झाल्या आहेत. 1 2 3 4 आणि 5, म्हणजे 4 5. पिना पिना ठेवू व्यवस्थित ना, कारण त्या पिना कशा आहेत, कुठं पडल्या पडल्या तर कोणा पाया बेत घुसतील. ह्या पिना घरात घेऊन जातो आणि नंतर ज्या एका कार्यक्रमाला आणि वापरायचं आपल्याला.
काय कर?
अत्यंत चुरशीच्या अशा गेममध्ये आपण ही गेम केली. 700 सबस्क्रायबर झाले म्हणून 70 मीटर अंतर आणि कोण पिना ह्या जास्त टोचवतील त्याचं विजय, विनर. 70 मीटर अंतर होतं आणि 70 सेकंद टायमिंग लावलं होतं, कारण की 700 सबस्क्रायबर झाल्यामुळे. आणि या ठिकाणी रमजानच्या बसल्या 4च पिना, कारण की असू दे. <laughs> ऋतुराजच्या बसल्या 5 पिना. तब्येत छरारी आहे पण जास्त पळला नाही, दमला तो. 5 पिना बसल्या त्याच्या. आणि प्रथमेशच्या बसल्या आहेत 1 2 3 4 5 5
1 2 3 4 5 6.
हा 6. हा तू व्हाईट मारलास ना कमी पडल्याबरोबर, आपल्याला सेट 5 होता. 6 6 झाल्या. आता 6 पिना, त्यामुळे प्रथमेश आहे विजय.
आपलाच मित्र आहे, आपलाच मित्र आहे, आपलाच मित्र.
त्यामुळे या मित्राला देखील आनंद झाला आहे. आणि रमजान तू पण नाच.
बस बस मग चला.
आता आपण यांना स्कूल बॅग देणार आहे प्रथमेशला. प्रथमेशला स्कूल बॅग मिळाली आहे आणि त्या दप्तरातून प्रथमेश अभ्यास करायला जाणार आणि खूप अभ्यास करणार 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 अभ्यास करणार.
करणार करणार.
चला, एकमेका दगड मारू नका, फक्त पपईला मारा. चला, अरे पपईला पाडा पाहिजे, पाडायचा आहे, नुसतं मारायला नाही. एवढ्या जवळ एक पण बसना. निघाला, हा पडला पडला. अरे हे पण हेनच पाडला बघ. शेवटी त्या ह्यात पण तो जिंकला. पपई पडल्या झाडात घेतली होती, आपण चांगली काढणार होतो, पण उंचावर कोण चढायचं म्हटलं, त्यामुळे आपण कच्च्या झाडाची पपई घेतली. आणि या ठिकाणी आपण आता घरी चाललो आहोत. चला तर मित्रांनो, आपला 700 सबस्क्रायबरचा जो गेम आहे आणि तो गेम आपल्या ह्या पट्ट्याने जिंकला आहे.
काय धर की.
तुम्हाला माहित आहे, रमजान आणि प्रथमेश आणि ऋतुराज तिघांनी भाग घेतला होता आणि यावेळी बाजी प्रथमेशने मारलेली आहे. आणि वाद्याप्रमाणे आपण त्याला ही सॅक भेट देत आहोत. खूप अभ्यास कर, यामध्ये दप्तर भर.
शाळेत जातो.
शाळा चला.